बघ ना आई, वेळ आज कशी वैरीन झाली, तुझी भेट न घेताच माझी जाण्याची वेळ आली. घायाळ जरी झालो तरी अजून सुद्धा लढतो आहे. लढता लढता आई पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. आई इंच इंच जखमा छातीवरती घेऊन पत्र शेवटचं लिहितो आहे. आई पत्र शेवटचं लिहितो आहे. आई तुझ्या सगळ्या आठवणी जशाच्या तशा आठवतात. अगं आई, या बर्फावरती माझ्या डोळ्यातली आसवं सुद्धा गोठवतात. खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, तुझ्या प्रेमाच्या वर्षावात पुन्हा एकदा भिजावं. पण मला ठाऊक आहे आई, असं आता होणार नाही. आली वेळ मला सोडून रित्या हाती जाणार नाही. आई आपलं घर आठवून एकटाच रडतो आहे. रडता रडता आई पत्र शेवटचं लिहितो आहे. बाबा, खूपदा वाटतं तुमच्यासाठी बरंच काही करायचं होतं, तुमच्या खांद्यावरचं ओझं थोडं माझ्या खांद्यावर घ्यायचं होतं. पण बघा ना बाबा, दैवानं आपला कसा घात केला. तुमच्या प्रेताचा भार सुद्धा माझ्या प्रेताचा भार सुद्धा तुमच्याच खांद्यावर दिला. बाबा, तुमच्यासाठी काही करू शकलो नाही म्हणून मरणाआधीच मरतो आहे. मरता मरता बाबा पत्र शेवटचं लिहितो आहे. अरे दादा, आत्ताच तुझी आठवण मन हेलावून गेली. चार दोन गोळ्या उजव्या दंडात घुसल्या आहे. उजव्या दंडात गोळी घुसताच दादा तुझी आठवण मन हेलावून गेली. अरे दादा, मी तुझा उजवा हात आहे अशी म्हणण्याची वेळ आता सरून गेली. दादा, आपल्या छोट्या छकुलीची काळजी तू घेत जा. दादा, आपल्या बालपणीचा तिघांचा फोटो पाहून एकटाच रडतो आहे. एकटाच रडता रडता दादा पत्र शेवटचं लिहितो आहे. अगं तायडे, तू हातात बांधलेला राखीचा धागा अजून हातात तसाच आहे. यावेळी तुला ववाळणी दिली नव्हती हेही माझ्या ध्यानात आहे. तूच सांग तायडे, तुला ववाळणी काय ग देऊ? इथून निघून गेल्यावर रक्षाबंधनाला कसा ग येऊ? अगं तायडे, तुझ्या हातात राखी बांधली आहे, त्याच हातानं तुला पत्र लिहितो आहे. तुला आठवता आठवता तायडे पत्र शेवटचं लिहितो आहे. सखे, माझ्यामुळे तुझं आयुष्य आता विरान होणार आहे. माझ्या सोबत मी तुझं सर्वस्व नेणार आहे. आपल्या दोन चिमण्यांना माझा शेवटचा पापा दे. सखे, तुझा हात डोक्यावरती ठेवून माझा शेवटचा आशीर्वाद दे. सखे, माझ्या डोळ्यासमोर काळोख दाटून येतो आहे. सखे, तुझ्या आयुष्याचा अंधार माझ्या डोळ्यासमोर दिसत आहे. सखे, तुझी प्रीती आठवता आठवता पत्र शेवटचं लिहितो आहे. पत्र शेवटचं लिहितो आहे. आई आई आई, चार दोन गोळ्या आत्ताच काळजामध्ये लागल्या आहेत.
काळजात गोळी घुसताच आई तुझी आठवण मन हेलावून गेली. आई तू काळजी करू नकोस, आई तू रडू नकोस, तुझ्या हुंदक्यांचा आवाज माझ्या कानी येतो आहे. आई तुझ्या हुंदक्यांचा आवाज ऐकता ऐकता पत्र शेवटचं लिहितो आहे. आई तू रडू नकोस, मी पुन्हा जीवन घेऊन येणार आहे आणि त्याही वेळी तुझ्याच उदरी आई मी जन्म घेणार आहे, त्याही वेळी तुझ्याच उदरी मी जन्म घेणार आहे. अगं आई आपलं घर आठवून एकटाच रडतो आहे. रडता रडता आई पत्र शेवटचं लिहितो आहे. ही अवस्था आमच्या भारतीय जवानांची आहे. या अवस्थेत आमच्या भारतीय जवान जगत असतो.